गेल्या दोन दिवसापासून राज्यामध्ये हवामानात बदल झालेला आहे. काल दुपारी चार ते पाचच्या दरम्यान बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुरळक स्वरूपाचा पाऊस पडला. पाऊस तुरळक स्वरूपाचा असला तरी वादळी वारं प्रचंड होतं आणि या वादळी वाऱ्याचा जबरदस्त फटका आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बसला. कालच्या वादळी वाऱ्याने आंब्याच्या झाडाखाली अक्षरशः कैऱ्यांचा सडा पडलेला होता. बहुतांश शेतकऱ्यांचा आंबा तोडायला आलेला आहे. काही शेतकऱ्यांचाच आंबा तोडलेला आहे. कालच्या वादळी वाऱ्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यायला हवी. आणखी दोन ते तीन दिवस अशाच पद्धतीचं हवामान राहील असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. त्यामुळं आणखी नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.